चाकूने वार करून पत्नीचा खून. कोल्हापूर. पतीने केलेल्या चाकू हल्ल्यात पत्नी शुभांगी सचिन रजपूत, वय वर्ष 30, सध्या राहणार रामानंद नगर, शिळेफाटा, मुळगाव कळबिगळी, सब जिल्हा जमखंडी, बागलकोट यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मानेवर आणि छातीवर चाकूने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार शुक्रवार 6 जून रोजी सकाळी 11:30च्या सुमारास घडला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. सदरचे पती पत्नी कर्नाटक येथील असून ते सध्या रामानंद नगर शिळेफाटा येथे राहत असून हे दोघेही पती पत्नी शिरोली MIDC येथे एका कंपनीत सुपरवायझर म्हणून काम करीत होते. या पती पत्नीत वाद होता, तो वाद त्यांच्या नातेवाईकांनी मिटवला होता. आज सकाळी 11:30च्या सुमारास कासरवाडी गावच्या परिसरात असलेल्या सादळे मादळे घाटात शुभांगी रजपूत गंभीर जखमी अवस्थेत मिळून आल्या. या घटनेची माहिती शिरोली MIDC पोलिसांना समजताच शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SB Koli, home guard Rohit Lokhande, Pawan Chenchare, Swapnil Sohel Naikwade आणि धनंजय कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून जखमीला उपचारासाठी 108 या रुग्णवाहिकेतून CPR रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. त्यांना एक लहान मुलगा आहे. सदर आरोपी सचिन रजपूत हा स्वतः सोलापूर पोलीस ठाण्यात हजर झाला असल्याची माहिती मिळाली.